नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे अतिशय चविष्ट, सॉफ्ट, झटपटीत, जास्त मेहनत न घेता अगदी रेस्टॉरंट स्टाईल बनवा सुकं चिकन. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. सुकं चिकन बनवण्यासाठी इथे आपण दोनशे पन्नास ग्राम बोनलेस चिकन घेतलं आहे, म्हणजेच पाव किलो चिकन घ्यायचं आहे. चिकन स्वच्छ धुवून त्यामध्ये एक मोठा चमचा लाल तिखट घ्यायची आहे, एक छोटा चमचा हळद घ्यायची आहे, पाव चमचा गरम मसाला घेतला आहे व एक चमचा मीठ घ्यायचा आहे. त्याचबरोबर दोन मोठे चमचे दही घ्यायचं आहे. सर्व मिश्रण हाताने मिक्स करायचं आहे व पंधरा मिनिटासाठी फ्रीजमध्ये झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर इथे आपण सुकं चिकन बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक कापून घेतले आहे व एक टमॅटोसुद्धा कापून घेतला आहे. त्याचबरोबर तीन ते चार हिरव्या मिरच्या, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या व बारीक चिरलेला कोथिंबीर घेतला आहे. सर्वप्रथम लसूण, टमॅटो, कांदा व मिरच्या चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे किंवा मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतलं तरी चालेल. त्यानंतर एका कढईमध्ये तेल टाकून वाटलेलं वाटण त्यामध्ये मिक्स करायचं आहे व दोन मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा एक मोठा चमचा लाल तिखट व एक छोटा चमचा हळद घ्यायची आहे. तेलामध्ये मसाला परतून झाल्यानंतर बारीक किसलेला अद्रक त्यामध्ये घालायचा आहे व पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जवळपास मसाला तयार झाला आहे. त्यानंतर इथे आपण मॅरिनेट केलेलं चिकन त्यामध्ये टाकायचं आहे व मसाल्यामध्ये पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मॅरिनेट केलेल्या प्लेटला थोडा मसाला लागलेला असेल त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून त्या चिकनमध्ये टाकायचं आहे व वरून बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून एक चमचा मीठ टाकून सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे व वीस मिनिटासाठी मंद आचेवर चिकन शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटानंतर चिकन अगदी परफेक्ट शिजलेलं असेल. जर का तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही यामध्ये एक ग्लास गरम पाणी टाकून एक उकड काढायची आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय चविष्ट, सॉफ्ट, जास्त मेहनत न घेता अगदी रेस्टॉरंट स्टाईल सुक्कं चिकन. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.